ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 28 एप्रिल 2023 रोजी झालेल्या निवडणुकीमध्ये 18 जागांपैकी देविदास पिंगळे यांच्या 12 तर शिवाजी चुंभळे यांच्या गटाच्या 6 जागा निवडून आल्या होत्या. त्यानंतर सभापतीपदी देविदास पिंगळे यांची वर्णी लागली होती. मात्र या दरम्यान पिंगळे यांनी मनमानी पद्धतीनं कामकाज सुरू केलं. त्यामुळे इतर संचालकांना एकत्र करत माजी सभापती शिवाजी चुंभळे यांनी अविश्वास ठराव दाखल करण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यामध्ये चुंभळे यांनी आज मोठं यश मिळवलं आहे. शेतकऱ्यांचं हित लक्षात घेत व्यापाऱ्यांची होणारी पिळवणूक, संचालकांची मुस्कटदाबी आणि सभापतींच्या मनमानी कारभाराला कंटाळून संचालकांनी एकत्र येत आपली वज्रमूठ बांधत आत्मविश्वास ठराव आणण्याची योजना आखली आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे 15 संचालकांनी अविश्वास ठराव सादर करत संचालकांनी अविश्वास ठराव दाखल करून अविश्वास ठरावाची प्रक्रिया प्रत्यक्षात आणत देविदास पिंगळे यांना मोठा धक्का दिला. या अविश्वास ठरावावरती माजी सभापती शिवाजी पांडुरंग चुंबळे, संपतराव महादू सकाळे तसेच विनायक शंकर माळेकर, युवराज बाबूराव कोठुळे, सविता संजय तुंगार, जगन्नाथ हरिभाऊ कटाळे, भास्कर गोपाळ गावित, संदीप शिवाजी पाटील, चंद्रकांत दशरथ निकम, जगदीश अशोक अपसुंदे, राजाराम धोंडीराम धनवटे तसेच तानाजी पांडुरंग करंजकर तसेच कल्पना शिवाजी चुंबळे, धनाजी पुंजाजी पाटील, प्रल्हाद त्र्यंबक काकड यांनी स्वाक्षऱ्या करत शिवाजी चुंभळे यांना पाठिंबा दिलाय.
हे बघा, सगळे संचालक आणि आम्ही निवडून आल्यापासून सातत्यानं विषय पत्रिकेमधील जे प्रोसिडिंगचं हे आहे तर ते प्रोसिडिंग आम्हाला दाखवा, काय केलं काय नाही, ते काही मिळत नव्हतं. मला मिळेना, नंतर सत्तेमध्ये ज्यांनी त्यांना सभापती केलं त्यांनाही मिळेना. कुठलाही बी विषय असा सगळ्यांनी मिळून घेतलेला नाही. जे काही केलं ते त्यांनी स्वतः केलेले. जेव्हा एखादं कुटुंब असतं, कुटुंबात जर भाऊ असतील, भावावर जर अन्याय केला तरी तो कुटुंब फुटून जातं. म्हणून आज एवढे संचालक, हे सगळे राजकारणी संचालक आहे आणि यांना ते कुठंतरी खटकून राहिलं, आम्हालाही खटकलं का बा हे काय चाललं आहे. आम्ही यांना सातत्यानं घालायचो, शेवटी यांना पण ते अन्याय अत्याचाराचीच वागणूक द्यायला लागले. इथं शेतकऱ्यासाठी कुठलीही सुविधा नाही. मागं मी असताना 31 महिने मी सभापती राहिलो, पण तेवढ्या पिरियडमध्ये शेतकऱ्यांना न्याय दिला, सगळ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न, व्यापाऱ्यांना दिला. त्याच्यानंतर मी तिला 25 कोटीच्या एफडी करून ठेवल्या होत्या. त्या एफडीमधूनच जेव्हा देविदास पिंगळे 99 साली कर्ज घेतलं होतं, त्या कर्ज फेडायला मग संपत नानाच्या माध्यमातून त्यांनी तो चेक लिहून आणि ते कर्ज माफ केलं. म्हणजे ह्या पद्धतीने जर कामकाज चाललं तर अन्यायाने हे स्वतःची मालकीची मार्केट कमिटी अशा पद्धतीनं ते वावरत होते, वागत होते. त्यामुळं सगळ्यांचाच संताप त्याच्याविरुद्ध व्यक्त झाला का बा आपण एवढं 4 तालुक्यातून निवडून आलेले आणि इथं जर आपल्या लोकांना काही न्याय देता येत नसेल तर मग काय पद गरज आहे त्या संचालक पदाची? हे ते न्याय देत नसेल मग हे सगळ्यांनी ठरवलं आणि त्या माध्यमातून हा अविश्वास ठराव दाखल करण्याची पाळी आली.
पाठिंबा देऊन राष्ट्रवादी काँग्रेसवर अन्याय केला. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधलेच आहात.
असं मी राष्ट्रवादीमध्ये आहे. राष्ट्रवादीचा मी आता सदस्य झालेलो आहे आणि राष्ट्रवादीचा जर तसं असतं तर मला अजितदादांचा फोन आला असता का तुम्ही या बाजूला जाऊ नका, पण आम्हाला कुठेही राष्ट्रवादीकडून काही बोलवणं आलं नाही तर तुम्ही यांच्या बाजूला जाऊ नका. आणि गिरीश भाऊंच्या बाबतीत जे चर्चा झाली त्यांचा या निवडणुकीशी काही संबंध नाही. गेल्या 20 वर्षापासून मी या बाजार समितीमध्ये उपसभापती सभापती म्हणून कामकाज केलेलं आहे, पण सन्मानातनं आम्ही जे कामकाज केलं तो सन्मान आम्हाला मिळत नव्हता. व्यापाऱ्याला व्यापारी करण्याचे व्यापारी ह्या मार्केटमधून निघून चालले होते. शेतकऱ्याला योग्य अशी जागा मिळत नव्हती, त्याला त्याचा माल विकण्याचे त्याला अधिकार नव्हता. मनमानी या चेअरमनची मनमानीमुळं हा विश्वास आम्हाला दाखल करण्याची वेळ आली.
तुम्ही अजितदादांना कळवलं का तुम्ही हे जे काही घडतंय?
हो, अजितदादांनी आमचे आमदार हिरामनजी खोसकर साहेब त्यांनी सांगितलं, त्यांना माहिती आहे खोसकर साहेबांना का देविदास पिंगळेंचं काम कसं असतं, स्वतःचं काम झालं का ते सर्वांना सोडून देतात.
सत्ताधारी पक्षाकडनं प्रशासनाचा वापर केला गेला, पैशांचं
पण निवडणूक ज्या वेळेला झाली त्यावेळेला खोसकरांनी.
काही प्रशासनाचा वापर केला नाही, उलट आमच्यावरच असं चाललं होतं का काही देविदास पिंगळे यांनी काही गुंडांचा आमच्या पाठीमागं गुंड लावून आम्हाला उचलून नेण्याची जी प्रक्रिया होती त्याबद्दल आम्ही फक्त आम्हाला संरक्षण मागितलं, बाकी आम्हाला काहीच प्रशासनाने काही मदत केलेली नाही.
वाटप केलं गेलं.
त्यांना घाबरूनच आपण परदेशवारी केली का?
प्रदेशवारीत गेलोच नाही, मी माझ्या मळ्यात वस्तीवर होतो, सर्व संचालक त्यांच्या त्यांच्या घरी होते.
तुम्ही नाही, बाकीचे सांगा.
आज आम्ही एकत्रित झालो.
आपण मागच्या अर्ध्या दिवसांपासून बाहेर होता ना, आता आपण.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.